आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
मुक्ताईनगर आगार बसचा निमखेडी खुर्द गावाजवळ अपघात, 10 जखमी. मुक्ताईनगर येथील ज्येष्ठ पत्रकार अतिक खान यांची रिपोर्ट. जामनेर येथून मुक्ताईनगरकडे 8 प्रवासी घेऊन येत असताना निमखेडी खुर्द फाटा नर्सरीजवळ बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस झाडावर आदळली. बसमधील सर्व प्रवासी जखमी तर 2 गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 ते 7:30 वाजेच्या दरम्यान घडली. सविस्तर वृत्तांत असे की मुक्ताईनगर आगाराची बस क्रमांक MH 19 8711 वरील चालक सुनील दामोदरे, वाहक YF तांबे हे जामनेर येथून मुक्ताईनगरकडे 8 प्रवासी घेऊन येत असताना निमखेडी खुर्द फाटा नर्सरीजवळ बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस झाडावर आदळली व झालेल्या अपघातात बसमधील सर्व प्रवासी जखमी तर 2 गंभीर जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी रुग्णवाहिका तात्काळ उपलब्ध करून दिल्या. आमदार पाटील हे स्वतः कार्यकर्त्यासह सरकारी दवाखान्यात दाखल झाले. तसेच ST महामंडळाचे अधिकारी देखील उपस्थित होते. आमदारांनी जागेवरच तात्काळ आर्थिक मदत ST महामंडळाला करण्यास सांगितले. तेव्हा 10 पैकी 2 चालक आणि वाहक हे सुद्धा आहेत आणि 8 प्रवासी आहेत. त्या सर्व जखमींना उपचारासाठी लागणारा खर्च महामंडळाने करावा असा आदेश देखील त्यांनी त्या ठिकाणी दिला. जखमीमध्ये आरती सुनील अवतारे, चंद्रकांत जगन अवतारे, प्रमिलाबाई रवींद्र पाटील, आसमा बानू शेख मेहबूब, सुधाकर शंकर सुरवाडे, प्रेमदास रामदास बोदडे सर्व राहणार मुक्ताईनगर, तसेच प्रदीप हिम्मतराव पाटील उचंदा, अंकित बिस्मिल्ला पिंजारी पिंपरी अकराऊत, तसेच चालक सुनील श्रीराम दामोदर राहणार इच्छापूर निमखेडी तालुका मुक्ताईनगर व वाहक YF तांबे राहणार भुसावळ हे जखमी झालेले आहेत. यावेळी मुक्ताईनगर आगाराचे व्यवस्थापक निलेश कलाल म्हणाले की सर्व जखमींना मंडळातर्फे आर्थिक मदत करण्यात येईल. सध्या त्यांना तात्काळ जागेवर आर्थिक मदत केलेली सुद्धा आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. जखमीपैकी 6 जणांना जळगाव येथे हलविण्यात आले असून मुक्ताईनगर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्रवाशांवर उपचार करण्यात येत आहेत. या प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची गर्दी जमली. तसेच विविध राजकीय पक्षाचे नेते व पदाधिकारी यांनी येऊन जखमींचे विचारपूस केली. बघूया Lekhani Shashtra news Atiq Khan यांच्यासोबत. जय हिंद.